जे ओव्हरऑल ऑप्शनल सिलेक्शनचे क्रायटेरिया काय असायला पाहिजेत ते थोडंसं डिस्कस करणं गरजेचं आहे. कारण मेजॉरिटी ऑफ the time काय होतं, ऑप्शनल आपण एक सिलेक्ट करतो, त्याचे प्रॉपर असेसमेंट किंवा तो इन्फॉर्म डिसिजन नसतो की मला तो ऑप्शनल का घ्यायचा आहे, आणि सुरुवात केल्यानंतर मग काही दिवसांनी किंवा काही महिन्यांनी काय केलं जातो, तो चेंज केला जातो. तर माझा तो टाईम, क्रुशल टाईम त्याच्यामध्ये वेस्ट जातो. तो आपल्याला जाऊ द्यायचा नसेल तर काही पॅरामीटरच्या बेसिसवरती तो डिसिजन घेतला पाहिजे. आता आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की ओव्हरऑल कितीही पॅरामीटर म्हटले तरी पण त्या डिसिजन नंतर पण सुद्धा तो एक राहतोच की अरे करायला पाहिजे होतं का, वेगळा विचार करायला पाहिजे होतं का, तो बॅक ऑफ the mind विचार सतत राहणारच आहे. मग ह्या क्रायटेरिया किंवा पॅरामीटरच्या बेसिसवरती तुम्ही एकदा डिसिजन घेतलात तर तुमचा एक अप्रोच असायला पाहिजे की मला आता हा राईट प्रूव्ह करायचा आहे. सो डिसिजन घेतलाय त्याच्यावरती मला फर्म राहायचं आहे, असा थोडासा अप्रोच पाहिजे. येते लक्षात? सो ऑप्शनल सिलेक्ट करायचं आहे मला, एखादा वैकल्पिक विषय चूज करायचा आहे तर त्याचे काय क्रायटेरिया असतील? तर पहिला क्रायटेरिया, मला त्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे का हे बघितलं पाहिजे. आवडतो का मला विषय वाचायला किंवा त्याच्याबद्दल काही मला असं इंटरेस्टिंग असं वाटतं का? आता हा इंटरेस्ट का महत्त्वाचा आहे एक लक्षात घ्या. ऑप्शनल हा असा एकमेव विषय आहे जो यू पी एस सीमध्ये तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलचा करायचा आहे. तर तो पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलचा विषय, आणि जर आपण म्हटलं परीक्षेच्या आधी एक वर्षाची प्रोसेस आणि परीक्षेची ओव्हरऑल एक वर्षाची प्रोसेस, किमान दोन वर्ष जेव्हा मला एक विषय वाचायचा आहे त्यावेळेला त्यात खरंच तो जेन्युअन इंटरेस्ट असणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, बाकीच्या जी एसमध्ये जस्ट आपण त्यात एंटर करतो आणि फार काही डिटेलमध्ये असं डीपर लेवलला जायचं नसतं. जी एस थ्रीचे विषय बघा, इंटरनल सिक्युरिटी आहे, डिझास्टर आहे, एन्व्हायरमेंट आहे, प्रत्येक विषयात छोट्या छोट्या मग गोष्टी मला करायच्या आहेत आणि बाहेर पडायचे. ऑप्शनलमध्ये मात्र मला डिटेल लेवलला त्याचं थेरॉटिकल आस्पेक्ट आणि बाकीच्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. ते इंटरेस्ट असल्याशिवाय ते करणं थोडंसं प्रॉब्लेमॅटिक ठरतं. आता हा इंटरेस्ट थोडासा आपण म्हणू प्रॅक्टिकल यू पी एस सीच्या कंटेक्स्टमध्ये असायला पाहिजे. म्हणजे मी काहीतरी चार ओळ्या लिहितोय, त्या रिदमिक होत आहेत, पण त्याला इतकं साहित्यिक मूल्य नाही आणि असं मला वाटतं की मराठी साहित्य घ्यावं, किंवा मला कथा कादंबऱ्या वाचायला आवडतात म्हणून मराठी साहित्य घ्यावं. मुळामध्ये मराठी साहित्य घेताना तो मला साहित्याचा गळा आहे की नाही याचा विचार न करता जस्ट मला काय कथा कादंबऱ्या वाचायला आवडतात म्हणून मी घेतला. किंवा इतिहास हा एक पॉप्युलर ऑप्शनल आहे बघा महाराष्ट्रामध्ये, अर्थात त्याचे मेरिट सुद्धा आहेत इतिहासाचे, पण इतिहासामध्ये इंटरेस्ट हा नॅचरली महाराष्ट्रातल्या मुलांमध्ये असतोच. कारण मी तू ह्यांचा शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहे आणि मला असं वाटतं की इतिहास हा माझ्यासाठीचा विषय आहे. तर यू पी एस सीच्या सिलेबसमध्ये जर बघायला गेलं तर शिवाजी महाराज फक्त शून्य पॉईंट शून्य एक टक्के पण नाही आहेत. तर मग त्याचा विचार करा की बेसिकली आणि ज्या पद्धतीने तो मी अभ्यास करतोय त्याचा आणि ऑप्शनलचा संबंध आहे का, त्या भाषेचा आणि माझ्या ऑप्शनलचा, येते लक्षात? त्यामुळे किंवा मला गावचं राजकारण आवडतंय, ओव्हरऑल देशात काय चाललंय हे राजकारण आवडतं, तर मला पॉलिटिकल सायन्स घ्यावासा वाटतो. तर राजकारण आणि जो माझा विषय आहे राज्यशास्त्र याचा काही संबंध नाही आहे फारसा, त्यातला तो एक आस्पेक्ट आहे, पण मेजर थेरॉटिकल पार्ट हा वेगळा असणार आहे. सो हा इंटरेस्टचा आस्पेक्ट थोडासा नीट बघितला पाहिजे की मी तो विषय वाचू शकतो का दोन वर्षासाठी, हा एक डायमेन्शन किंवा एक आयाम असेल. दुसरा फॅक्टर कन्सिडर केला पाहिजे ऑप्शनलच्या सिलेक्शनमध्ये, तो असेल त्याच्या रिलेटेड रिसोर्सेस किंवा संसाधने मला अवेलेबल आहेत का. लक्षात घ्या, आता इंटरनेटच्या एजमध्ये हा थोडासा फॅक्टर मी म्हणेन इरिलेव्हंट राहिलाय, प्रॉब्लेमॅटिक राहिलेला नाही. पण काही ऑप्शन असे आहेत, म्हणजे मी मराठीतून तयारी करतोय आणि मी जॉग्राफी ऑप्शनल घेण्याचा, भूगोल वैकल्पिक विषय घेण्याचा प्रयत्न करतोय, मी मराठीतून तयारी करतोय आणि असा वैकल्पिक विषय घेतोय जसं की अँथ्रोपॉलॉजी, तर अँथ्रोपॉलॉजी मराठीतून करणं तुलनात्मकदृष्ट्या खूप अवघड आहे. एक साधं गणित याच्यामध्ये लक्षात घ्या, माझे कॉम्पिटिटर ऑल इंडिया लेवलला ज्या प्रकारचे ज्या क्वालिटीचे रिसोर्सेस वापरणार आहेत ती क्वालिटी माझ्या आन्सरमध्ये दिसली नाही, माझ्या वाचनात दिसली नाही, तर मी त्या स्पर्धेतून बाहेरच पडणार आहे ना इन अ वे. म्हणजे मुलं विचारतात मी समजा इंडियन एक्सप्रेस, हिंदू सारखे न्यूजपेपर सोडून दुसरे न्यूजपेपर वाचू शकतो का? वाचू शकता, पण जर तुमचे कॉम्पिटिटर त्यातून तुमचा कंटेंट इनरिच करणार असतील तर तो प्रॉब्लेम क्रिएट होतो. म्हणजे सध्या मराठी मीडियमच्या कंटेक्स्टमध्ये एक विचारलं जातं बघा की मराठीसाठी किंवा मराठीचा निकाल एवढा लागत का नाहीये, हिंदीचा निकाल का लागत नाहीये, तर तुमचे कॉम्पिटिटर इंग्रजीचं चांगलं दर्जेदार साहित्य वापरत असतील तर नक्कीच ते पुढे जाणार आहेत ना, त्या साहित्यातून मिळणारे इन्साइट वेगळं असणार आहे. सो मराठीतून परीक्षा देणं याचा अर्थ मराठीतलेच सगळे संदर्भ साहित्य वाचले पाहिजेत असं नसतं. सो हा रिसोर्सेस ऑप्शनलच्या बाबतीमध्ये पण क्वालिटी ऑप्शनलचे रिसोर्सेस अवेलेबल आहेत का याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे हिस्ट्रीच्या बाबतीमध्ये मराठीमध्ये संदर्भ साहित्य तुलनात्मकदृष्ट्या अवेलेबल आहेत, राज्यशास्त्राच्या बाबतीत सुद्धा आता अवेलेबल झालेले आहेत, पण बाकीच्या ऑप्शनलच्या बाबतीत तो विचार करायला पाहिजे. आणि जेव्हा मी रिसोर्सेस म्हणतोय तेव्हा ते दोन टाईपचे रिसोर्सेस आहेत, एक बेसिक रिसोर्स आणि ॲप्लाइड आणि करंट मधले विषय. म्हणजे माझ्या ऑप्शनलला आणखी थोडं अपडेट करण्यासाठी किंवा ऑप्शनलला आणखी व्हॅल्यू डिफरन्शिएटिंग करण्यासाठीचं मटेरियल मला इझिली अवेलेबल होतंय का याचा विचार असायला पाहिजे.
तिसरा फॅक्टर असेल ऑप्शनलच्या कंटेक्स्टमध्ये, तो म्हणजे तुमच्याकडे एक रिसोर्स पर्सन किंवा मेंटॉर अवेलेबल आहे का. म्हणजे हे कशासाठी, तर मी बनवलेल्या नोट्स प्रॉपर आहेत का, माझ्या आन्सरवरती फीडबॅक घेण्यासाठी. आणि हे करताना थोडीशी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे बघा, जर समजा तुम्ही माझ्याकडे आलात की मला अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल घ्यायचंय, तरी मी सांगेन तुम्हाला की दोन तीन ऑप्शनल आणखी एक्सप्लोअर करा. असं नाही सांगणार डायरेक्टली की बेसिकली डायरेक्टली अँथ्रोपॉलॉजीच घ्या. तुमचा ॲप्टिट्यूड काय आहे, तुमची आवड काय आहे, तुमची पर्सनॅलिटी काय, याच्यानुसार तो डिफरंट डिफरन्स क्रिएट होणार आहे. म्हणजे जस्ट मी अँथ्रोपॉलॉजी शिकवतोय किंवा मी सोशोलॉजीचा अभ्यास करतोय म्हणून मी तुम्हाला तोच ऑप्शनल घ्या असं सांगणं प्रॉब्लेमॅटिक ठरेल. तो मेंटॉर आणि रिसोर्स पर्सनच्या बाबतीमध्ये ती इंटिग्रिटी आहे का ही बघितली पाहिजे, ही स्पेशली ऑप्शनलच्या कंटेक्स्टमध्ये. कारण ऑप्शनलमध्ये बघा, एकदा मगाशी मी सांगितलं, एकदा सिलेक्ट केल्यानंतर जसे माझा वेळ वाया जातो तसे मेजॉरिटी ऑफ the time पैसा वाया जातो. म्हणजे असे काही मुलं आहेत बघा आता सध्या की ऑप्शनलचा क्लास लावला आणि त्याच्यानंतर मग तो क्लास पण केला नाही आणि त्या क्लासवाल्यांनी पण हे केलं नाही, घेतलेलं नाही. सो मला तसा माझा वेळ घालवायचा नाही. आणि हा रिसोर्स पर्सन मेंटॉरच्या कंटेक्स्टमध्ये मला असं सांगायचं आहे तुम्हाला की बघा, ऑप्शनलच्या कंटेक्स्टमध्ये ना दोन प्रकारचे शिकवणी दिसते, खास करून पुण्यामध्ये, अर्थात दिल्लीला पण ते अप्लाय होतं. एक खूप जास्त सिम्प्लिफाय करणं, एवढं केलं की होतं, हे असं केलं की जातं, एवढं वाचलं की झालं, एक हे बुक वाचा, अजून काही करण्याची गरज नाहीये. आणि दुसरं एक्स्ट्रीमली डिफिकल्ट आहे, पन्नास बुक वाचा, शंभर बुक वाचा. या दोन टोकाच्या मध्ये कुठेतरी मला सांगितलं जातं ऍक्च्युली प्रॅक्टिकल अप्रोच काय आहे, प्रॅग्मॅटिक अप्रोच काय आहे, हा सांगणारा असा मेंटॉर रिसोर्स पर्सन तुम्हाला इझिली अवेलेबल असेल तर तो जास्त बेटर राहतो. म्हणजे पुन्हा एकदा त्यामध्ये वेळ जात नाही, डायरेक्शन लेस होत नाही. चौथा क्रायटेरिया असेल माझा ऑप्शनल सिलेक्शनचा, तो म्हणजे माझी स्वतःची पर्सनॅलिटी काय आहे. म्हणजे बघा, काही लोकांना ना सतत नवीन काहीतरी वाचायचा वाचायला आवडतं, डायनेमिक मी म्हणेन त्यांना, की मला रोजच्या न्यूजपेपरमध्ये इंटरनॅशनल लेवलला काय चाललंय याची आवड आहे. पण काही लोकांचं असतं की बेसिक स्टॅटिकचा गोष्टी सांगा मला, ते असं डायनेमिक नको. म्हणजे तुम्ही P S I R optional घेतलात, political science and international relation, आणि तुम्ही रोजचा पेपर वाचत नाही. आता अर्थात पी एस I R घे ऑप्शनल घेतलेली बरेच मुलं पेपर वाचत नाहीत, तरी सुद्धा ते काइंड ऑफ क्राईम आहे त्या ऑप्शनलच्या कंटेक्स्टमध्ये, कारण तुमचं ऑप्शनल डायनेमिक आहे. तुम्ही रोजचं ते वाचत नसाल न्यूजपेपरमध्ये काय चाललेलं आहे, तर ते स्वतःचं इंटरप्रिटेशन किंवा ओव्हरऑल त्या पेपरची डिमांड फुलफिल होणार नाही.
पण माझी पर्सनॅलिटी समजा अशी आहे की स्टॅटिक अभ्यास मला करायचा आहे, रिलेटिव्हली नोट्स बनवून बाजूला ठेवायचे, तर मग अँथ्रोपॉलॉजी, सोशोलॉजी सारखे ऑप्शनल विषय काय आहेत, जास्त चांगले राहतात. मग तुम्ही बघितलं टॉपर्सच्या नोट्स सगळ्यात जास्त अवेलेबल कशाचे आहेत, ते अँथ्रोपॉलॉजीचे अवेलेबल आहेत. याचं एक कारण म्हणजे अँथ्रोपॉलॉजीमध्ये मला नोट्स सारख्या सारख्या रिवाईव्ह कराव्या लागत नाहीत एकदा ते चांगल्या बनल्या तर. पी एस I आरच्या समजा मी आज नोट्स काढली आणि दुसऱ्याच दिवशी काहीतरी वेगळं होतंय वर्ल्ड लेवलला, सो तो इंटरनॅशनल रिलेशन मधला जो आस्पेक्ट आहे तो बदललेला असणार आहे. सो अँथ्रोपॉलॉजीच्या कंटेक्स्टमध्ये मी असं म्हणेन की मी टार्गेट ठेवलं डिसेंबर जानेवारी एंडला माझ्या नोट्स कंप्लीट होतील, तर त्या कंप्लीट झालेल्या नोट्स बाजूला ठेवून मला त्याची रिव्हिजन किंवा त्याचं रिपिटेशन करता येतं. या ऑप्शनलच्या कंटेक्स्टमध्ये तुमचा परीक्षेच्या आधीचा स्ट्रगल जास्त आहे. म्हणजे एकदा तुम्ही परीक्षेच्या आधी त्या नोट्स कन्सॉलिडेट केल्यात, त्या करण्यासाठीचा स्ट्रगल केलात, तर परीक्षेच्या लेवलला परीक्षेमध्ये होणारा स्ट्रगल रिलेटिव्हली कमी आहे असं दिसतं. सो चौथा आस्पेक्ट की तुम्ही डायनेमिक टॉपिकला प्रिफेअर करता की रिलेटिव्हली स्टॅटिक टॉपिकला प्रिपेअर करता हे बघितलं पाहिजे. Then पाचवा आस्पेक्ट असेल माझ्या ऑप्शनलच्या सिलेक्शनमध्ये. आता हा रिलेटिव्हली मी म्हणेन की इतका सिग्निफिकंट आस्पेक्ट नाहीये, बट स्टील ते असं असतं ना की इनसिक्युरिटी, फिलिंग ऑफ इनसिक्युरिटी, एकदा डिसिजन घेतल्यानंतर पण आणि बरोबर घेतलाय का, किंवा असं असतं मेजॉरिटी ऑफ the time की एखादा वर्षीचा रिझल्ट लागला युपीएससी मेन्सचा, तर तुमचा समजा P S I R optional असेल तर पी एस I आरचे मुलं ज्यांनी परीक्षा दिली नाही ते म्हणतात यावर्षी पी एस I आरची वाट लागली. अँथ्रोपॉलॉजीवाले म्हणतात यावर्षी अँथ्रोपॉलॉजीची वाट लागली, जॉग्राफीवाले म्हणतात यावर्षी जॉग्राफीला टार्गेट केलं जॉग्राफीची वाट लागली. कारण अशी वाट लागलेली जास्त लोक तुम्हाला आजूबाजूला दिसतात ना. सो तरी सुद्धा तो फॅक्टर कधी कधी मला इनस्टेबल करतो, म्हणजे की अरे खरंच परफॉर्म करतोय की नाही माझा ऑप्शनल सध्या. तर रिलेटिव्हली सध्याचा परफॉर्मन्स त्या ऑप्शनलचा बघितला तर ती आणखी काइंड ऑफ थोडीशी सिक्युरिटी मला मिळू शकते. But again as I said, हा खूपच रिलेटिव्हली लेस डॉमिनेटिंग फॅक्टर असेल माझ्या सिलेक्शनला. जसं की सायकोलॉजी ऑप्शनल आहे, काही लोक म्हणतात की नाही मार्क्सच येत नाहीत, पण मार्क्स आलेली पण मुलं आहेत. सी, ऑप्शनलच्या कंटेक्स्टमध्ये तुमचे एफर्ट जास्त असतील, तुम्ही खरंच मेहनत केलेली असेल तर ती रिफ्लेक्ट होणार आहे. जसं मी एस एथिक्सच्या कंटेक्स्टमध्ये म्हणतो तेच ऑप्शनलला पण लागू होतं. ऑप्शनलची तुम्ही जास्त प्रिपरेशन चांगली केलेली असेल तर ती रिफ्लेक्ट होते आणि मार्कांमध्ये दिसते. म्हणजे खूप जास्त ह्यूज गॅप दिसतो मी म्हणेन चांगले मार्क असलेल्यांमध्ये आणि रिलेटिव्हली कमी मार्क असल्या असलेल्या.